दादा, पुढे जाताना आता काही अ, प्रेक्षक नेहमी विचारतात की अ, ज्या आपण एक स्त्रियांना महिन्यातून एक मासिक पाळी येते, तर अशा स्त्रिया सुद्धा याचं पठण करू शकतात का ललिता सहस्त्रनामाचं?
हम्म. थोडासा विवादित विषय आहे.
हं.
याला दोन अँगल प्राप्त झालेले आहे. एक वैदिक आहे आणि एक तंत्रोक्त आहे.
हं. बरं.
शाक्त परंपरेमध्ये ह्या स्वरूपाला निंदनीय किंवा असं हेटाळण्यासारखं मानल्या जात नाही.
बरं.
मुख्य अधिष्ठात्री जगदंबिका ही कामाख्या आहे.
हो.
योनिमुद्रे नमस्तुते, योनी रूपातच तिला तिचा नमस्कार केला जातो. तुम्ही पाहिलं असेल, एक विशिष्ट प्रकारची त्याला योनी मुद्रा म्हटलेली आहे.
हो. बरं.
तर ती प्रकृतीचा सृजनात्मक शक्तीचं ती कारक आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे हा भेद शाक्त परंपरेमध्ये तसा नाही आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण वैदिक मर्यादेचं उल्लंघन करावं, पण मनाला कसलाही दोष नाही. जो काही तुम्हाला शरीरामध्ये जो काही तुमचे जो बदल झालाय तो शरीराला झालेला आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं कोणत्याही ग्रंथाला स्पर्श न करता ललिता सहस्रनाम ऐकावं, मनामध्ये त्याचं चिंतन करावं, मनामध्ये म्हणावं, तरी तुम्हाला काही त्याचा दोष नाही.
नाही.
नामाला दोष नाही, मंत्राला दोष असेल असू शकतो ना.
बरं.
देवीचे हजार नामं करायला अडचण काय?
काही नाही.
आणि एक शक्ती ही सुद्धा शक्ती आहे. जेव्हा जगदंबिका रजस्वला होते तेव्हा अंबुबाची पर्व कामाख्यामध्ये साजरा केला जातो.
हो.
सृजनशीलतेचं केवढं मोठं उदाहरण आहे तंत्रशास्त्रातलं.
बरोबर.
तर मला नाही वाटत की माझ्या सगळ्या माता भगिनींना मी विनंती करतो की वैदिक मर्यादा पाळून तुम्ही ऐकू शकता आणि मनामध्ये असा भाव ठेवू नका.
हं, हं.
जेही पुरुष मंडळी ऐकत असतील त्यांनाही मी विनंती करतो की ह्या स्वरूपाचं तुम्हाला हेटाळणी किंवा आपल्या जे एक थोडीसं धारणा वेगळी आहे, आपण वैदिक मर्यादा ओलांडत नाही, तेवढ्या आपल्या महिला आपला वर्ग तेवढा समजूतदार आहे, परंतु त्याचा तुम्ही सन्मान करा.
हां. बरोबर.
तंत्रशास्त्रामधील काही ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे की जो व्यक्ती, कामाख्या तंत्रामध्ये स्पष्ट वर्णन आहे की जो व्यक्ती एखाद्या रजस्वला स्त्रीचा अपमान करतो त्याची केलेली सगळी साधना ही नाश पावते.
बरं.
किती मोठा स्त्रीचा सन्मान आहे. मग माझं म्हणणं आहे की तुम्ही दृष्टीभेद करू नका.
हं.
जो नियम असेल तो तुम्ही पाळा, पण मनामध्ये जी हेटाळणी जो किंवा एक वेगळ्या प्रकारचा भाव आहे तो शुद्ध ठेवा, बस इतकं.
हं. वाह!